मित्रांनो, आज आपण आलोय रतनवाडी भागात, म्हणजे भंडारदरा भागात, आणि आता आम्ही सुरुवात करतोय ते सांधन व्हॅली फिरायला.
लांब लचक करायचं आणि तिथं चालत जायचं असं वाटतं.
तर मित्रांनो, आता सांधनदरीला सुरुवात केली आहे चालण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवतो, ही सांधनदरी आहे बघा, पूर्ण असं ही आहे, पण वरतून अजून उभा आहे आपण, त्याच्यामुळे सांधनदरीचा एवढा अंदाज येत नाही. पण जसं आपण पुढं पुढं जाईल तसं तसं सांधनदरीची खोली आणि लांबी त्याचा अंदाज यायला लागतो. असे सांधन व्हॅली आहे.
तर विषय कसा आहे माहिती आहे का, आता तिथून आपण खाली आलो, मोठमोठे दगड आहेत आणि या ठिकाणी भला मोठा.
आता तुम्हाला याच्या पुढे मी सगळं ड्रोनचे शॉट दाखवतो.
हिल रही है थोड़ी सी, लेकिन सीख रही है। That is not the correct.
आता आपण आपल्या ड्रोनच्या साह्यानं पूर्ण सांधन व्हॅली बघितली. आता आपण रिव्हर्स वॉटरफॉलकडे चाललो आहे. तर मी तुम्हाला इथला एक नजारा दाखवतो. खूप सुंदर असा हा नजारा तयार झाला आहे बघा, मस्त. थोडं सूर्यास्त पण होणार आहे, पाच वाजायला आलेत आता. आणि
अमोल हा झालाय हलतंय.
स्टॅबिलिटी नसेल आमच्यासारखं.
हा बोल, घे बाहेर
त्याचं ते लॉक नाही ना प्रवीण, तो मुद्दा असतो. तू इकडं नको बघू दादा.
सरळ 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 धरा ना, काही इकडे चालतं.
तिरग कसं नाही जाणार, ते हालतंय.
वर अडकेल बरं का, अडकेल अडकेल.
ते बघ, सांभाळ. तू फास्ट घेऊ नको, म्हणजे ते हालत नाही काय. आणि आम्ही घंटा त्यांच्याकडे बघ ना.
म्हणून मुद्दाम गाडी थोडी फास्ट घेतली का अशी.
तेव्हा घ्यायची, पण आपलं नुकसान नाही झालं पाहिजे.